नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. पंचगंगेची पाणी पातळी आली इशारा पातळीखाली. 38 फुटावर वाहणाऱ्या पंचगंगेमुळे अजूनही जिल्ह्यातील 47 बंधारे पाण्याखाली, तर शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांचा पूर कायम. मतदार नोंदणीसाठी 10, 11 आणि 17, 18 ऑगस्ट रोजी विशेष मोहीम. लोकशाहीच्या बळकटीसाठी नवमतदारांनी नोंदणी करावी, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचं आवाहन. Kolhapur आतील रंकाळा परिसरातील Sai Darshan Janata urban cooperative credit सोसायटीत गुंतवलेली रक्कम परत मिळावी, गुंतवणूकदारांची लक्ष्मीपुरी पोलिसांकडे मागणी. गांधीनगरचे दलबदलू सरपंच संदीप पाटोळे यांना जनताच धडा शिकवणार, सरपंचांविरुद्ध अविश्वास ठराव दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा सदस्यांचा इशारा. आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करत बाल कल्याण आणि अहिल्याबाई दाभोळकर संस्थेतील विद्यार्थिनीनं PSIच्या खाकी वर्दीला घातली गवसणी.